TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
दिनांक 13 जुलै 2024 रोजी मनपा शाळा उंड्री येथे वारीचं आयोजन केलं. सर्व विद्यार्थी विठुरायाच्या नामगजरात तल्लीन होऊन दिंडीत सहभागी झाले. काही मुले पांडुरंग होऊन कडेवर हात ठेवून उभा होते, तर मुली रुक्मिणी होऊन सोबतीला होत्या. दिंडीमध्ये नगरसेवक राजाभाऊ भिंताडे आणि शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष यशोदा रणवरे, आरती ननावरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पालखीचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर दिंडी उंड्री गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे मार्गस्थ झाले. दिंडीमध्ये पंचक्रोशीतील सर्व विद्यार्थी, पालक दिंडीत उत्स्फूर्तपणे सहभागी झाले. मान्यवरांचे दिंडी यशस्वी होण्यासाठी मार्गदर्शन आणि सहकार्य लाभलं. मुख्याध्यापिका अलका भ ननावरे, उपशिक्षक नामदेव जगधणे, सुवर्णा सिदवाडकर, नामदेव खांडेकर, प्रियंका कांबळे, अमोल दळवे, घनश्याम अणभुले, गोरख थोरात उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.